हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मस्त अशा दिवसाची ताईंनो मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि इथे पाहत असाल तुम्ही आज स्वाती विहिरीमध्ये काय करते लाईफ जॅकेट घालून आणि छोटे फौजी तिकडे काठी घेऊन काय करतायत. झालं काय की जबरदस्ती स्वातीला पाण्यात टाकलं. स्वातीला आणि मला दोघींनाही स्विमिंग येत नाही, म्हणजे दोघींनाही पोहता येत नाही आणि दोघींनाही पाण्यात पडलेले आम्हाला कायमच स्वप्न येतात. तर मग आमचा रुद्राला खूप छान असं राजूंनी पोहायला शिकवलं, स्विमिंग खूप छान अशी शिकवली, एकदम परफेक्ट झाला आहे तो. मागच्या उन्हाळ्यात काही आणि आता काही, मध्यंतरी त्याला आम्ही नव्हतो पाण्यामध्ये वगैरे हे करून देत. कुणी जर जवळ असलं, आमचे राजू वगैरे आलेले असले, कुणी जरी जवळ उभं राहिलं तरच आम्ही त्याला स्विमिंगची परमिशन देतो, नाही तर नाही. ध्रुवला पण इथं जॅकेट घालून पहा उभं केलं, त्याला पण टाकलं होतं दोनदा, आर्यनला पण टाकलं होतं, पण पटकन रुद्र शिकला कारण त्याला इंटरेस्ट आहे म्हणून तो शिकला. बाकी ध्रुव पण घाबरतो आणि आर्यन पण नको म्हणतो. ध्रुवला पहा खूप जबरदस्ती ते सोडतायत, कारण स्विमिंग आलीच पाहिजे प्रत्येकाला, म्हणजे कधी कुठली वेळ येईन ती सांगता येत नाही पाण्याची अशी. आणि त्यातली त्यात अशी स्वप्न पडतात आम्हाला दोघींना पण. पण मग ते म्हणतात असं तुम्ही दोघी जणी शिका, जॅकेट घालून त्याच्यात उतरा, पण वेळच मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी करायला. तर स्वातीला आज त्यांनी जबरदस्ती जॅकेट घालून वरनं टाकून दिलं तर आतमध्ये, की म्हणले तो एक 8-15 दिवस जरी हे केलं ना, शिकले ना, तरी पण पोहायला येईन. मला पण म्हणत होते मी आतमध्ये पळून गेले आणि दरवाजा लावून बसले, म्हणलं मला नाही पोहायचं, आता सगळं आवरलं आणि त्याच्या नादी लागलं कामं कधी व्हायची म्हटलं, रिकाम्या कामामध्ये ठीक राहील म्हटलं, पण आता नको. तर मी वाचले, पण स्वातीला त्यांनी टाकलंच टाकलं जॅकेट घालून. ध्रुवला पण इथं ध्रुव पण पाण्यातनं बाहेर येतोय, घाबरतोय, पण त्यांचं नाही की शिकायचं शिकायचंच म्हणून ध्रुवला सुद्धा पहा साईडला हे करताय. मग ध्रुवाचा रडण्याचा आवाज ऐकून मी खाली आले, खूप रडत होता तो, म्हटलं नको घाबरतोय तर. मग मीच त्याला वरती काढलं, कसा मारतोय बघा राजूला, की मला नको पाण्यात टाकू पप्पा म्हणून असं असं म्हणतोय. पण राजू काय ऐकत नव्हते, कारण त्याला एक ते 4-5 दिवसापासून टाकते ते, पण तो त्याला म्हणजे शिकायचंच नाही, घाबरतोय तो पाण्यात गेलं तरी. आता जॅकेटने काय बुडणार नाहीये आणि समोर ते आहेतच, पण तरी पण लहान आहे अजून, त्याच्यामुळे घाबरतोय. पण त्यांची एक तळमळ की 3, 3.5, 4 वर्षाची मुलं पण म्हणजे छान अशी स्विमिंग करतात, तर याला पण थोडं थोडं यायला पाहिजे. आणि भीती एकदा गेली ना की मुलं शिकतात, जोपर्यंत मनामध्ये भीती आहे ना तोपर्यंत मग शिकणं पॉसिबलच नाही.
आता आर्यनचं पण थोडी मनात भीती येतं, तो पण काय त्या मनावरच घ्यायना शिकायचं, पण रुद्र छान असं शिकलाय. आणि आज ना सगळं स्टोर रूम आम्ही आवरायला काढलं होतं. आता यात्रेच्या वेळी आवरलेले किती दिवस झाले तर महिना दीड महिना पण नसन झाला, पण तरी पण काय माहिती उन्हाळ्याच्या दिवसात ना घर खूप घाण होतं, धूळ पण भरपूर येते, कारण हवा मोकळ्याच वावळटी येतात आणि ती वावळटी आल्या कारण जमीन सगळी सुकलेली असते, त्याच्यामध्ये मॉइश्चर नसतं, ओलावा नसतो आणि थोडी जरी हवा आली की सगळी माती धूळ उडून आहे ना घरातल्या सगळ्या वस्तूंवर बसती. त्यामुळं बाकी पावसाळ्याच्या किंवा मग हिवाळ्याच्या कंपेअर ना उन्हाळ्यात खूप जास्त खूपच सगळीकडंच धूळ धूळ असते. म्हणजे 2 दिवस झाले एखादी गोष्ट घरातली आपण काचा वगैरे काहीही पुसलं ना ते तिसऱ्या दिवशी असं बोट फिरवलं की बोटाला लगेच धूळ लागते. तर 3-4 दिवसापासून गहू पण आम्ही पहा इथं लॉनमध्ये सुकायला टाकतोय. चंदन कस्तुरीमुळे ह्या अशा पद्धतीची बाजी आडवी लावलेली आहे. तेच म्हटलं धान्याच्या कोठ्या वगैरे व्यवस्थित साफ करून ठेवावं. मग स्वीटीला पण म्हटलं पाण्याच्या ह्याच्यामध्ये पाण्याच्या संपर्कात आली की तिला पण छान वाटतंय. म्हणलं चला मग लगे हात तिला सुद्धा आंघोळ घालूनच घ्यावी, पाणी चालूच केलं तर, कारण तिला पण एक 5-6 दिवस झाले आंघोळ घातलेलीच नाहीये. उन्हाळा जसा लागला ना तसा स्वीटी खायची कमी झाली आहे पहा, आणि खराब पण झाली आहे, म्हणजे थोडीशी सुकून पण गेली, वाळून पण गेली. डॉक्टरांना पण विचारलं, औषधं वगैरे आणलेत, पण डॉक्टर म्हणले उन्हाळ्याच्या दिवसात कुत्रे आहेत ना शक्यतो म्हणजे हे कमीच जेवण करतात, खात नाही. मग तिला पण आंघोळ घालून साईडला तिथंच बांधलं. आणि बाहेरचा हा गाडी लावायची जी जागा आहे ना, शेड आहे ना, ती भरपूर खराब झाली. ती कितीही धुतलं ना ती गाड्या भरून येतात, बाहेरनं चाकं भरून आले की ते खराबच होतं. पण आज खूपच झालतं, खराब खूप झालतं. आणि काय होतं की आता उन्हाळा दिवस लागलाय, इतक्या माशा येतात ना, कुठं थोडं जरी काहीतरी सांडलेलं दिसलं ना की त्याच्या भोवती इतक्या माशा फिरतात आणि लगेच त्या घरात येतात. पोर्चमध्ये भरपूर माशा येत होत्या. म्हणलं असं सगळं डॅटर फिनेल टाकून येणं छान असं धुवून घ्यावं. आता किती धुतलं तरी ते आजच्या उद्याच्या दिवस परत चवून सारखंच होणार आहे. रोज धुतलं तरी कमीच नाही ह्या गोष्टी, कारण हे म्हणजे गाड्यांपेक्षा जास्त चंदन कस्तुरी हे सगळं इथं खराब करतात. येऊन इथंच पाणी प्यायला येतात आणि इथंच घाण करून जातात सगळं. मग त्याच्यामुळे हे अगोदर स्वाती आणि मी रोज धुत होतो, पण आता एवढ्यात नाही शक्य होत. त्याच्यामुळे आता 2-3 दिवसाआड वगैरे असं धुत असतो. आता 5-6 दिवस झाले चांगलं धुतलं नव्हतं, बरंच खराब झालं. आणि मग खराट्याने घासून घासून सगळी माती वगैरे चिकट चिकट होऊन गेलं तर सगळं. बाबा पण चहा प्यायला इथंच फिरून फिरून पितात, तर चहा वगैरे सांडलेला सगळं. म्हणलं चला, राजू म्हणले मी पण तुम्हाला मदत करतो धुवून घ्यायला. हे पाईप लावून दुपारी मोटर चालू केली आणि मग छान असा सगळा पोर्च धुवून घेतला. त्यानंतर काम करून करून सगळ्यांना भूक लागली. मग म्हटलं छान अशी राजूच्या आवडती भेळ. राजू आले की आमच्या घरात भेळ वारंवार होते, कारण त्यांना लहानपणापासून आहे ना भेळ खूप आवडती. मग असं हे चाफे फरसाण म्हणून नगरमध्ये फेमस आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर मग ते फरसाण आणि मुरमुरे घरामध्ये आणलेल्या कायम असतात. मग मस्त अशी काकडी, छान अशी कैरी, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, आता कैरीचा सीझन आहे पहा, झाडाची एक कैरी तोडून आणली आणि छान अशी बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकली. पुन्हा याच्यावरती आंबारी मसाल्याशिवाय आणि लिंबाशिवाय मजा नाही भेळीला. तर मस्त अशी भेळ बनवून खायला ना फार मजा येते. सगळी भेळ पार्टी म्हणत असतो आम्ही. अशी बनवली की सगळेजण बसायचं आणि एकाच प्लेटमध्ये सगळ्यांनी गोल करून बसून खायचं. लहानपणी पण आम्ही असंच करायचो. तर याच्यामध्ये आंबारी मसाला टाकलाय, थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक मस्त असं लिंबू पिळून घेते मी. मस्त अशी चटकदार भेळ इथं छान तयार झालेली आहे राजूच्या आवडीची.
तर चला, त्याच्यानंतर काम आवरता आवरता आता चांगले 2:30-3 वाजलेत. मस्तपैकी आज जेवणामध्ये भेळ बनवली होती, भेळ खाल्ली आणि आज जरा एक्स्ट्राचे कामं काढले होते, म्हणलं जरा थोडासा आज ऑफ डे घ्यावा आणि सगळे घरातले कामं करावा. तुमच्या छोट्या फौजीला आवाज द्यायला आले होते इकडं. म्हणलं आता ऊन भरपूर झालंय, तर चला म्हणलं त्यांना कवर काम नका करू. तर झाडाच्या कटिंगचं जे वाळलेले वाळलेले बाहेर आलेले जे झाडाच्या फांद्या होत्या त्या म्हणले काटून टाकतो, कारण मोठी गाडी यायचं म्हणलं ना तर झाडाच्या फांद्या गाडीला लागायच्या, म्हणजे बऱ्यापैकी झाडं वाळले होते, तर ते आपल्या फांद्या वाळल्या होत्या बाहेर आलेल्या, मग ते तेवढ्या त्यांनी कापून टाकल्या. ते पहा साऱ्या रस्त्याने त्याचे काल सगळं झाडू वगैरे मारून सगळ्याला रस्ता क्लीन केलता. आता गहू भरायचा आहे. 3 दिवसापासून गहू चांगला तापलेला आहे पहा, ताई जमा करायला लागलेली आहे आता तिकडं. ते कोठ्या वगैरे सकाळी धुवून स्वच्छ धुवून इथं वाळत घातल्यात, वाळल्यात पण. आणि आता म्हणलं जमा करून घ्यावा. आता इकडं सावली आली इकडच्या सेटअपची सगळी, म्हणलं भरून घ्यावा आता, आहे का नाही?
ऐक ना, मला असं वाटतं याला भरायच्या आधी ना व्यवस्थित एक खटीच निसावा, एक दोन दिवस देऊन चाळून वगैरे मग भरावा, कारण तीनदा तीनदा दळण करायला वेळ कोण नाही.
आपल्याला पण टाइम नाही ना, काय करावं
भाभीला लाव ना एक दिवस आपण बोलू,
बघू काय म्हणतात, पण ते भरावं तर लागणच ना. आणि त्यातली त्यात बघा ध्रुव आणि रुद्र किती मार खाल्ला आहे 2 दिवसापासून, पण ध्रुव येतो गावामध्ये नाचतो, किती गहू सांडवलेत बघा काल अक्षरशः.
कारण एक खटी निसून ठेवलं ना, भाभीला बोलू एक दिवसाचा, तिला रोज देऊ बघू, नाही तर आपण करू एक दिवस हे करून, 2 दिवस का जायना, पण मग तीनदा तीनदा दळण करायची गरज नाही, डायरेक्ट मोजून जरी दिले ना तरी, कारण याला याच्यामध्ये चाळायला खूप आहे. गहू लय भारी, चपात्या लय छान आहेत त्याच्या. आजी शेतामध्ये झालता, मम्मीनीच केला होता, मम्मीनीच दिलाय हा. तर मग याला करावा म्हणलं चांगलं व्यवस्थित करून ठेवा, कारण बाराशे हा चांगला 5 पोते गहू असं.
तुला माहिती काल काय फजिती झाली घरी ना?
काय?
नेमकं काल दुपारी पाऊस यायला लागला, असा आभाळ आला अचानक आणि डायरेक्ट पाऊस यायला लागला तर अख्खा गहू एवढा अर्ध्या गोण्या भरल्या होत्या यांनी आणि हे गेले बाहेर निघून. आणि ताई पण बाहेर गेलेली होती काल, बँकेचं थोडं काम होतं तर, आणि अचानक पाऊस आला, बापरे बापरे इतका शिपका लागला सगळा, गडबड गडबड काय करावं आणि काय नाही, काही सुचलंच नाही. एकटीला उचलाव्या लागल्या गोण्या. नंतर मग दाजी पण आले अचानक आणि मग दाजी धरू लागले गोण्या, मग दोघांनी आम्ही आतमध्ये घेतल्या सगळ्या. तोपर्यंत बऱ्यापैकी सगळा गहू भिजला होता. नाही तर खरं कालच म्हणलं होतं मी की काल संध्याकाळीच हे सगळं भरून ठेवून द्यावं, पण कशाचं काय, ज्या दिवशी काय करायचं म्हणलं काय ना काय होतं. दाजी कालच म्हणायला लागले तुम्हाला कळायला नाही का म्हणले लवकर तुम्ही वरून ठेवायचा ना, कवर बसल्या म्हणलं त्याला दारात घेऊन. म्हणलं आता वर्षभर टिकवायचा म्हणल्याच्या नंतर मम्मीच म्हणली होती चांगले 3-4 दिवस त्याला ऊन द्या आणि 3-4 दिवस ऊन दिल्याच्या नंतरच त्याला घरात घ्या म्हणली, नाही तर मग अवघड होईल.
त्याला खडे पण नाही आहे, असं पाचरट पण नाही, ते हार्वेस्टर केलेला गहू आहे ना, त्याच्यामुळे मला तरी वाटतं एक दिवस अजून लेट, पण व्यवस्थित साफ करूनच ठेवलेला परवडन आपल्याला.
हा हा आणि त्यातली त्यात आहे ना चंदन कस्तुरीची भीती आमच्या, त्यांच्यासाठी एक इकडून एक बाज लावली आणि इकडून सगळे झाडं लावले होते. नाहीतर मग इतके गहू तर इतके आवडते त्यांना चंदन आणि कस्तुरीला. कस्तुरी तर बिचारी उठतच नाहीये, अंड्यावरती परत बसलेली आहे. तिचे अंडे काढून त्या दिवशी स्वराज आला होता, आमच्या स्वीटीबाईचे पिल्ल म्हणजे मांजरीचे पिल्ल जे 5 झालते ते आता चांगले मोठे झालेत आणि त्याच्यामुळं मग देऊन टाकले आम्ही. आता एकच काळं फक्त ठेवलेलं आहे. तर ते पिल्ल न्यायला आलता त्यावेळेस पाळण्यासाठी, तर त्यावेळेस त्याच्याजवळ दिला की कस्तुरीचे अंडे, कारण ताई एक दोन ताईंच्या कमेंट आलत्या की मागच्या वेळेस कस्तुरीने जसे अंडे फोडले तशी ह्यावेळेस पण ती तशीच फोडन, तर तुम्ही तिला कोंबडी खाली द्या. तर मग आमच्या ताईची त्यांची कोंबडी खुडूक झालेली होती, तर ते तिला दिले, 3 अंडे होते तेवढे दिले. आता बघू पिल्ल जर मस्त निघले अंड्यातून तर मग छानच छान जंगल विलामध्ये अजून नवीन कोणतरी पाहुणे लुटू लुटू हिंडणारे फिरणारे येते, आहे का नाही?
काय माहिती आहे, कारण त्याच आपल्याला काही माहितीच नाही. एका डॉक्टरांना विचारलंय आम्ही, बघू आता आता काय होतंय. लास्ट टाइमचे तर 3-4 अंडे होते सगळे तिने फोडले, छोटे छोटे पिल्ल त्याच्यात होते पण ती फोडून टाकले तिने, नाही झाले ते सक्सेस. आता यावेळेस बघू.
मग आता होती ना सक्सेस असं मला तरी वाटतंय. निघले तर लईच भारी का होईन, कारण की प्राण्यांची इतकी आवड आहे ना सगळ्यांना. मांजरीचे पिल्लच दिले तर आमचा आर्यन काल परवा दिवशी लई रडला. आता हे हा
पण सगळे तर नाही ना ठेवून शकत ताई मग आपण एवढं काय करणार आहे. आणि ठेवायचं म्हणल्यावरती साफसफाई वगैरे घाण पण घरामध्ये करतात, त्याच्यामुळे मग सगळ्यांना एकच ब्लॅक कलरचं ठेवलंय, ते पण आर्यनच्या हट्टा खातीर म्हणला नको की पाहिजे.
तेच तर. आणि त्याचे नाव पण ठेवले होते ताई त्यांनी, 5 मांजरांचे वेगवेगळे नाव ठेवले होते आणि सगळे ठेवायचे म्हणला, मी बघन आणि मी सांभाळीन म्हणला. आणि ते ब्लॅक पण देऊन टाकायचंय, पण आता त्याच्या भेना आम्ही भेटोत. आणि सुटीला पण लय वाईट वाटन, लय वरडत ती, आताच पिल्ल दिल्यापासून लय वराडली.
2 दिवस लय ओरडत होती हो, 2-3 दिवस लय. आज जरा कमी झाली पण संध्याकाळ झाली की तिला आठवण येते, मग लय ओरडत फिरते सगळीकडे.
हा सकाळ संध्याकाळ इतकी ओरडती, सगळीकडे शोधती, कपाटात शोधती, वरदा जाऊन बाल्कनीमध्ये शोधती सगळ्यांच्या.
पण ते वरचं खायला लागले होते आता व्यवस्थित, वरचं दूध पित होते, दुधाचा काला केला का काला खायचे, पुन्हा कॅट फूड ज्या त्यांना आणत होतो ते पण ते खात होते. मग त्याच्यामुळे म्हणलं आता ते खायला लागले व्यवस्थित, जास्त मोठे झाले की मग आपल्याला देऊ वाटायचे नाही, एक मन त्यांच्यावरती बसन म्हणून मग एक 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 करून सगळ्यांनी कुणी पण आलं का मागायचं, कुणी पण आलं का मागायचं, मग देऊन टाकले.
बापरे. आणि ज्यांना दिले त्या पण म्हणत होते आमच्या पल्लवी जाऊबाई तुम्हाला माहितीचे, त्यांना एक दिलं. बाकी म्हणजे जे जे असं जीव लावून सांभाळण्यासारखे त्यांनाच आम्ही ते पिल्ल दिलेत.
खाते पित्या घरी दिले म्हणजे व्यवस्थित त्यांना आधीच सांगितलं, त्यांना कॅट फूड वगैरे सगळं दूध बीध सगळं जिथल्या तिथं
हा
खाऊ घालणार असले तर न्या म्हणलं, नाही तर नको. तर नाही नाही म्हणे, आम्ही जीव लाव, मग जे जीव लावायचो घे त्यांनाच दिले आम्ही सगळे.
आणि ती त्यांच्याकडून पण परत त्यांना बरेच जण मागू राहिलेत की बा आम्हाला द्या, आम्हाला द्या. म्हणलं आता थांबा, परतच्या वेळी झाल्याच्या नंतर तुम्हाला देऊ म्हणलं. तर असं तर चला आता.
ए बाई, शंकरपाळी खायची छोट्या फौजीला.
हा, ते करायचंय म्हणूनच तेच मी बघा विचारायला गेलते त्यांना की
मला सकाळ जाऊन तीनदा म्हणले वहिनी शंकरपाळे शंकरपाळे, म्हणलं देते तुम्हाला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करून देते.
हा, मग मी तेच म्हणलं त्यांना विचारावं तेच करायचं का दुसरं काय करायचंय.
नाही, मला म्हणले शंकरपाळेच करायचे, 3 वेळा म्हणले देऊ.
आणि त्यातली त्यात काळजी बी.
मला म्हणले शंकरच्या बायकोचे शंकरपाळे मला खायचे, <laughs> शंकरच्या बायकोच्या हातचे शंकरपाळे मला खायचे. दोनदा येऊन चेष्टा करून गेले माझी. मी म्हणलं बनवते तुम्हाला 7 वाजायच्या आतमध्ये देते.
हा, तेच तर तेच आता त्यांना बी जरा थोडं चैन पडा ना, कारण सगळ्यांनाच माहिती न्यूज वरती काय चाललेलं आहे सध्या. जे जो हमला झाला, जे की टुरिस्ट फिरायला गेलते ते, तर त्याच्यानंतर बऱ्याचशा फौजींची सुट्टी कॅन्सल केलेली आहे आणि जे सुट्टीवर आहेत त्यांना पण रिटर्न म्हणजे बोलवत आहेत बऱ्याच ठिकाणी. तर त्यांना असं वाटतंय आता वेळ आली तर जावं पण लागन. ती वाटच बघते, त्यांना असं वाटतं कधी कॉल येईन आणि निघावं लागन असं वाटतंय. कालपासून जवळजवळ 8-10 वेळेस म्हणलेत.
बॉर्डरवर बरंच फायरिंग वगैरे पण चालू आहे, तिकडच्या साईडने सुरू झालंय.
हा, सुरू झालेले.
मग कधी काय होईल काय सांगताच येत नाही, त्याच्यामुळे सगळे जरा भिवूनच आहेत घरामध्ये की जावं लागलं तर काय माहिती नाही का. आता काय या टॉपिकवर जास्त बोलूच वाटत नाही काही.
हा, तर बघू आता, वेळ आली तर जावं तर लागणारच आहे, त्याच्यामध्ये ते काय हे नाहीये, शेवटी किती केलं तरी.
पण शक्यतो नाही व्हायला पाहिजे हे लढाई, नाही व्हायला पाहिजे, खूप नुकसान होईल खूप.
हा, बघू आता, चला घेऊ करायला. ते अक्षरा पडलाय का पावसाचा भरोसाच नाहीये, कधी काय होईल. पहिले गव्हाचं काम करून घ्या. यांना आवाज देते मी. ओ ओ चला बरं गहू भरून घेऊ. वारं सुटलंय लय, भरोसाच नाही कुणीकडून पाऊस येईन ते. चला चला. तर त्याच्यानंतर बघा घरात आलो, कुणाला जेवण करायचंय, कुणाला काय बनवायचंय, कुणाला काय बनवायचंय, हे म्हणतंय हे बनवा, ते म्हणतंय ते बनवा, सगळ्यांचं चाललंय. आमचं ध्रुव बाळ म्हणलंय का मला हेच पाहिजे, फ्रेंच फ्राय पाहिजे. म्हणलं आता फ्रेंच फ्राय कधी बनायचं भाऊ आणि कधी हे व्हायचं, आता घाईच्या कामाला नको म्हणलं. तर सिम्पल जसं टिफिनला देत असते तशा पद्धतीचं बटाटा केलंय पहा उभं काप कापून. इकडं ताईचं चाललेलं आहे शंकरपाळ्याची तयारी करायचं काम, कारण आता पटकन करून घ्यावं लागन, दिवस पण मावळायला लागलेला आहे. पुढचे काम मेन तर गहू घरात घ्यायची ती मेन काम आहे, नाही पाऊस आल्यावर सगळे हाल हाल होते का ताई. एकदा सरबत झालाय, एकदा परत काहीतरी काय ते क्रशचं सरबत झालंय, परत काही ना काही कंटिन्यू. कधी ज्या दिवशी म्हणा रिकामा टाइम आहे काही ना काही करायचं घरी राहून एक्स्ट्रा कामं काढायचे, त्या दिवशी नाहीच होत, काही ना काही येतच राहतं नुसतं पोरांचं, नुसती फरमाईश असती हे बनवा ते बनवा. आता म्हणले एवढं झालं का लगेच आता छान बिस्किट खायची म्हणले आम्हाला. मग म्हणलं आता करा बाबा काय आता आज उपास होतो आम्ही संध्याकाळपर्यंत सांगत राहिलो.
लय वाईट वाटतं तिथे सुट्ट्या कोणी काढल्या काय माहिती, शाळेतच बरी असते.
अरे फ्रेंच फ्राईज बनले.
नाही बनवायचे आम्हाला फ्रेंच फ्राय भाऊ, चपाती भाजी खा.
नाही बनवायची
ए गॅस कमी कर, कमी कर गॅस. हे बघा असं आहे. जा पप्पाला,
यांना सुट्ट्या सुट्ट्या नाही द्यायला पाहिजे यांना.
जा पप्पा बाहेर गेले, जा पप्पा संग जा खेळायला, पळ लवकर.
मला फ्रेंच फ्राईज
तर मग मस्त असे शंकरपाळे आज म्हटलं चला राजूंच्या फरमाईशीवर बनवायला घेतलेले आहेत. तर ते शंकरपाळ्याचं मस्त असं प्रमाण जे आम्ही कायम करतो आणि वापरतो, छान असे खुसखुशीत होतात. इथं पहा, ही जी एक स्टँडर्ड कोणती पण घरातली एक वाटी घ्यायची आणि त्याने 3 वाट्या पहा इथं मैदा मी चाळून घेतलेला आहे. मैद्याचा कोणताही पदार्थ करायचा असला की चाळून घेतलेलं बरं पडतं, कारण त्याच्यामध्ये मग सोनकिडे, आळ्या, खूप जास्त दिवसाचा जर मैदा वगैरे असला तर मग ते निघून जातं. तर पहा इथं एक वाटी छान अशी मोठी वाटी होती, त्याने मी हा सगळा मैदा 3 वाट्या मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीने मी इथं एक वाटीभर इथं फुल साखर घेतलेली आहे. एकाच वाटीने स्टँडर्ड मेजर करून मी कायम हे शंकरपाळे बनवत असते. तुम्ही ट्राय करून पाहू शकता ताईंना जर आवडत असेल तर. पहा एक वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. आता हे मी गॅसवरती हे फक्त साखर वितळेपर्यंत छान असं हे गरम करून घेणार आहे. कुठल्याही पद्धतीचा पाक वगैरे मी बनवणार नाहीये, फक्त वितळूपर्यंत. तीच सेम वाटीने इथं एक वाटी मी घरातलं हे घरी बनवलेलं तूप आहे, गावरान तूप, साजूक तूप, जे की साई साठवून आम्ही करतो, ते एक वाटी तूप इथं घेतलेलं आहे. मी अजून हे गरम करायला नाही टाकलेलं, आता याला मी गरम करायला टाकते. बरोबर ॲक्युरेट हे एक वाटी तूप भरणार आहे. चिमूटभर मीठ टाकते गोडाच्या पदार्थात, कारण त्याने मग चव छान होते. मिक्स करून घेते मीठ सगळीकडं ड्राय याच्यामध्येच, ड्राय मैद्यामध्येच छान होतात शंकरपाळे. कधी मधी म्हणजे आता काय म्हणतात ना, फौजी येते घरात तोच दिवाळी दसरा, अशी एक म्हण आहे. तर मी अशी ते सुट्टी आली की अशी दिवाळीच्या फराळाचे आयटम बनत असतात. तर इकडं पहा, ती साखर सगळी वितळून घेतली आहे मी, कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे केलेला नाहीये, फक्त साखर वितळेपर्यंतच गॅस चालू आहे. तिथनं पुढे मी बंद करून टाकणार आहे गॅस. आता हे तूप एक वाटी मी छान असं गरम केलंय तुपाचं मोहन, आणि त्या मैद्यावरती सगळं अशा पद्धतीने घालून घेते थोडं थोडं करून. सगळं एक वाटी जेवढं पण आपण गरम केलं तर त्याच वाटीने ते सगळं याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. मस्त अगदी जिभेवरती टाकताच खुशखुशीत असे शंकरपाळे तयार होतात. ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर, म्हणजे हे जर मेजरमेंट ट्राय केली तर. तर सगळं तूप पहा थोडं थोडं करून मी याच्यामध्ये ॲड करते. गरम आहे म्हणून थोडासा चमचा वापरते. 2-3 असे पदार्थ आहे की ते राजूला फार आवडतात. एक गोडी शेव एक आवडती, पुन्हा शंकरपाळे, म्हणजे एक थोडक्यात खाणं एवढं एवढंच, पण चला करा म्हणून थोडे थोडे चार चार घेऊन खाणार. आता सुट्टी आहे जोपर्यंत तोपर्यंत असं खूप घेतलंय आणि खूप खाल्लंय अजिबात नाही. कोरड्या मैद्याला हे सगळं तूप मी छानपैकी चोळून घेते. शंकरपाळे बनवायला हीच तर मेहनत लागते की सगळ्या मैद्याला हे छान असं सगळं कोट झाला पाहिजे तुपाचा, छान असं तुपाचं मोहन सगळीकडे चोळून घेऊन पहा. अशा पद्धतीचा हातामध्ये आपण एक दाबलं की असा लाडू बनला पाहिजे. तर हे परफेक्ट आहे की छान असं तूप आपलं सगळ्या मैद्यावरती कोट झालेलं आहे. पहा अशा पद्धतीचा हातामध्ये दाबला की लाडू बनतोय म्हणल्याच्या नंतर परफेक्ट हे तूप एवढ्या मैद्याला सफिशियंट म्हणजे मेजरमेंट खूप व्यवस्थित आहे. आता हे जे पाणी साखरेचं होतं याला छान असं मी थंड होऊ दिलेलं आहे. अजिबात गरम याच्यामध्ये टाकलेलं नाही. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं मळून घेणार आहे. हे जे पाणी आहे एवढ्याच पिठामध्ये, एवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ मी मळणार आहे. एक्स्ट्रा पाण्याची गरज लागत नाही अजिबात. जेवढं आहे तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ अत्यंत म्हणजे व्यवस्थित मेजरमेंट आहे, व्यवस्थित प्रमाण आहे. तुम्ही ट्राय करून पाहू शकता जर कुणाला खाऊ वाटले पाहून तर.
पहा, आमची स्वीटी मॅडम मस्तपैकी इथं झोपली आहे, आराम चाललाय तिचा. आणि तिचं छोटस पिल्लू इथं खेळतंय बघा. कुठं पण आपलं उड्या मारतंय, कुठं पण चढतंय आणि एकट्यालाच ठेवलंय आता बघा. क्यूट बेबी. काय रे, काय नाव ठेवलं आर्यन तू याचं?
शॅडो.
शॅडो. बघा आता ही शॅडो, शॅडो नाव ठेवलंय.
बोका आहे.
बोका आहे शॅडो. हे बघा एकट्यालाच ठेवलंय, याला पण देऊन टाकायचं पण आर्यन काय ऐका ना म्हणून ठेवलंय बघा याला. कशा संग खेळतंय, ध्रुवाच्या टॉईस संग खेळतंय, कशा पण संग खेळतंय, काही पण भेटू त्याला, साधा कागद पडलेला दिसला तरी खेळतंय. ते बघा एवढं एवढंच आहे पण लईच ऍक्टिव्ह आहे. त्याचा चाललाय क्लास आर्यनचा, त्याला नको डिस्टर्ब व्हायला. त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स वाचल्या तर बऱ्याच ताई म्हणल्या की म्हणजे लाईक भरपूर आले की बिदाईचा व्हिडिओ टाका, बिदाईचा व्हिडिओ टाका. आता बिदाईचा व्हिडिओ आमच्या इकडं जसं नवरी वाट लावताना फक्त नवरी आणि नवरदेवाचे पाय धुतात आणि त्याच्यानंतर लगेच नवरीला म्हणजे सासरी पाठवतात, लगेच पाठवणी होती. तर बाकी ठिकाणी आहे ना ताई, मला असं वाटतंय ते बरंच काहीतरी मुरमुरे वगैरे ते पाठीमागं टाकतात ते.
आपल्यात नाही करत पण ते पंजाबी लोकांमध्ये करत, युपी बिहार साईड, आपल्याकडे नाही करत ते.
हा, ते मुरमुरे झेलायचे मग ते पदरामध्ये ते बरंच काय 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 असते ओवळायचं ते आमचं आपल्या.
नाही नाही, ओवाळतेत वगैरे, पण आपल्यात असं ते मुरमुरे वगैरे नाही टाकत आपल्यामध्ये, म्हणजे पहिल्यापासून नाही टाकत.
हा, तर म्हणजे जे आहे ते आता तेच आम्हाला कळायलाच नाही. म्हणलं बिदाईचं व्हिडिओ म्हणजे नेमकं काय टाकावं.
हा, नंतर आमच्या लक्षात आलं.
हा, म्हणलं काय टाकावं नेमकं, पण म्हणलं आपल्याकडे जी पद्धती तीच सिम्पल नवरा नवरीचे.
पाणी पाजतात गाडीमध्ये बसायच्या आधी एक नवरीला पाणी पाजलं जातं, ओवाळलं जातं नवरी नवरदेवाला, पाय धुतले जातात आणि मग काय असेल ते नवरी सगळ्यांच्या गळ्यात पडून रडती, तेच विदाई असते, दुसरी काय त्याला थोडक्यात वाट लावायचं आपण म्हणतो.
हा, आणि पाय धुतले जातात. हा, आमच्या इकडं वाट लावायचं म्हणतात, नवरीला वाट लावायचं असं.
बाकी ते आजकाल बनवून राहिले ते मुरमुरे वगैरे फेकायचं, पण आपल्या पहिल्यापासून आमच्यात म्हणजे ती प्रथा नाहीये. म्हणजे ते जाताना ते मुरमुरे वगैरे टाकतात ना, ते पंजाबी लोकांमध्ये, परत हरियाणा साईडला तिकडं आहे.
हम्म.
आपल्या मराठी ह्याच्यामध्ये मला असं वाटतं, म्हणजे मी तर नाही पाहिलं अजून कुणाच्या लग्नाला.
हा, नाही आपल्या इकडं नाहीच करीत तसे.
हा, बाकी आता
तर जे बी होतं, हा जे बी होतं ते तुम्हाला त्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये शेअरच केलं. जेवढं थोडं थोडंफार म्हणजे मला जेवढं घेता आलं तेवढं मी घेतलं होतं, नाहीतर मग असं तर बरंच लय मोठा व्हिडिओ चालला असता, म्हणजे लय मोठा व्हिडिओ झाला असता. कारण आमची नवरी लय रडली खरं तर. आजकालच्या नवऱ्या रडत पण नाही, <laughs> ऐका ना, कुठं रडतात?
नाही ग, रडत्यात असते रडत्यात.
नाही रडत बाई, बऱ्याचशा नाही रडत, हसत खेळत जातात. पहिल्यासारखं नाही रडत कुणी. पहिल्या नवऱ्या बापरे इतक्या रडत होत्या.
मी तर गाडीतच नव्हते मला पिऊन गाडीत बसू.
आता हा, आताच्या नवऱ्या डायरेक्ट हसत हसत दोन थोडस रडतात आणि हसत लगेच गाडीमध्ये बसतात. गाडीमध्ये बसलं की संसारखं. तर एक महाराजांचा डायलॉग आहे, नवरी रडती आणि गाडीकडे पळती.
इंदोरीकर महाराजांचा डायलॉग.
हा, इंदोरीकर महाराजांचा डायलॉग आहे, नवरी रडती आणि गाडीकडे पळती. म्हणजे जायचं तर असतं हे माहिती आहे, पण रडू काय आवरत नाही अशातले गाडी.
आणि रडू येतं असं थोडी यार.
हा
लावलेलं आहे. आमच्या सगळ्या गोऱ्या पिल्लांना नेलं, पण आमच्या कालूला कोणी नेलं नाही बरं का. बघा गोऱ्याला किती डिमांड आहे बघा.
हा बघा ना, गोऱ्याला किती डिमांड आहे, खरं आहे त्याचे.
आणि खरं तर ते द्यायचं पण नाही. आमचा आर्यन म्हणतोय की त्याला लागतोय, त्याचं नाव बी त्याने ठेवलं.
शॅडो, शॅडो नाव ठेवलंय का आताच?
आणि काळं पिल्लू एक पाहिजे पण घरात, चांगलं पण असतं. पण जे येईन ते त्याला त्याच्याकडं, त्याला कोणी विचारलं उचललं पण नाही, बाकीच्याला सगळे घेऊन गेले जे व्हाईट व्हाईट होते ना. पण सगळ्यात छान ऍक्टिव्ह ते पिल्लू आहे. आणखी एक होतं नाही का ग, जे माझ्या बहिणीने नेलं, ते पण लय छान ऍक्टिव्ह होतं, मस्त पिल्लू.
हा हा.
त्याला शंकरपाळ्याचं पीठ मस्त इथे भिजून झालंय. माशांचा त्रास एक वेगळा झाकून ठेवते एक 15 मिनिटं आणि मग नंतर तळायला सुरुवात करू.
तर इथे पहा तेवढ्याच पाण्यामध्ये मी छान असं शंकरपाळ्याचं इथे पीठ मळून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. एक घोटभर पाणी फक्त उरलेलं आहे, तेवढं तुम्हाला जर टाकायचं असेल सगळं तर टाकू शकतो आपण, पण जास्त पातळ पीठ जर पातळ झालं तर मग शंकरपाळे तेल जास्त ओढणार, त्याच्यामुळं जेवढं कडक होता येईल तेवढं कडक पीठ आपल्याला मळायचं आहे. 15 मिनटं पहा मी हे छान असं भिजू दिलंय. 15 मिनिटांनंतर मी इथं शंकरपाळे बनवायला घेतलेले आहेत. शंकरपाळ्यासाठी ना एकदम तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे, नाही तर काय होतं वरनं शंकरपाळे काळे होतात आणि आतमधनं कच्चे राहतात. तर एकदम मंद गॅसवरती पहा, एकदम छोट्या गॅसवरती तेल मी छान असं तापू दिलेलं आहे. एकदम कमी, जास्त कडक तेल तापलेलं नाही. पहा असं हात लावते तर कुठेही अशा वाफा निघत नाही येत, म्हणजे एकदम कमी फ्लेमवरती शंकरपाळे तळून घ्यायचे. एकसारखा रंग पण येतो, छान असे खुसखुशीत पण होतात, आतपर्यंत तळले पण जातात. आपण कधी कधी काय करतो, खूप मोठा गॅस असतो, डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकून देतो, मग ते वरनं जळतात, आतमधनं कच्चे राहतात, करपतात, रंग छान येत नाही. तर अशा छोट्या मोठ्या टिप्स असतात ज्या की आपल्याला फॉलो करावे लागतात. तर मग इथं एक साईडला तेल तापतंय तोपर्यंत म्हटलं सगळे बनवून ठेवावेत पटपट एका परातीमध्ये, आणि मग तळायला त्याला भरपूर वेळ लागतो बारीक गॅसवरती. मग दुसरे कामं करता करता पटपट तळले पण जातील आणि त्याचबरोबर किचनमध्ये उभं राहून कंटाळा येऊस तर दुसरे पण साईडचे कामं होतील, कारण घासून ठेवलेली भांडी वगैरे भरपूर शिल्लक आहेत, अजून लावली नाही ट्रॉलीमध्ये, कारण लगेचच्या लगेच आम्ही लावत नाही. सकाळची भांडी दुपारी, दुपारची 5 वाजता आणि संध्याकाळची दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे ती व्यवस्थित चुकले की ओलावा नाही राहत भांड्यामध्ये, म्हणजे आपण ओले भांडे ट्रॉलीमध्ये लावले की झुरळ वगैरे होण्याची शक्यता असते. इथं पहा तेल छान असं तापलेलं आहे. थोडं थोडं करून मी डायरेक्टली असं झाऱ्याने याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडून देते. दुसरी एक ट्रिक की शंकरपाळे टाकल्या टाकल्या कधीच हलवायचे नाही लगेच, कारण ते खूप म्हणजे हे असतात नाजूक, तुटायची शक्यता असते. त्याच्यामुळं आता टाकून दिलेत. गॅस मंदच आहे. मंद गॅसवरती चांगलं 4 ते 5 मिनटं याला मी असंच होऊ देणार आहे, अजिबात हात लावणार नाही. कढई जाड बुडाची आहे, त्याच्यामुळे जळण्याची पण शक्यता नाही. कधी कधी एकदम पातळ बुडाची जर कढई असली आणि 5 मिनटं आपण न हलवता त्याच्यामध्ये ठेवले तर ते 100% जळणारच. तर मग आता 5 मिनटं झालेत. हलवण्यासाठी मी इथं उलथण्याचा वापर करते, डायरेक्टली झाडाने नाही हलवत, कारण मग अजून पण ते म्हणजे असे पूर्ण हे झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे तुटायची शक्यता असल्यामुळे मी उलथण्यानेच हलवणार आहे. फक्त शंकरपाळे तेलातून बाहेर काढण्यासाठी मी इथं झाऱ्याचा वापर करणार आहे. खूप मस्त होतात ताईंनो या पद्धतीने. तुम्हाला जर वेगळी पद्धत काही ट्राय करायची असेल किंवा कोणाचे कडक होत असतील तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. पहा इथं मस्त असे खुसखुशीत जिभेवर ठेवताच मस्त विरघळणारे शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. तर जास्त कलर मी आणत नाही, कारण तळून बाहेर काढल्याच्या नंतर सुद्धा थोडी प्रोसेस चालू असते, म्हणजे गरम आतमध्ये, तर आणखी याला डार्क रंग आपोआपच येतो. त्याच्यामुळे तेलात डायरेक्टली आपण डार्क रंग आणला की ते आणखी काळे दिसतात. त्याच्यामुळे मी थोडेसे असे पांढरट म्हणजे पांढरे पांढरे असतात ना, त्यावेळेसच काढून घेते. एक 5 मिनिटात ते आपोआपच ब्राऊन होतात. तर बरेचसे पहा इथं माझे तळून झालेले आहेत शंकरपाळे आणि लास्ट बॅच राहिली आहे तोपर्यंत इकडं स्वातीचा आणि माझा स्वयंपाक पण सुरू झाला आहे साईडलाच, कारण तळता तळताच भरपूर असा उशीर झालता. इकडं राजूचा आमचा गहू भरून आणायचं काम चाललंय, कारण बाहेर आभाळ खूप आलंय, पाऊस कधी येईल त्याचे सांगूच शकत नाही शक्यता. मग हे धुवून वगैरे धान्याच्या कोठ्या ज्या होत्या त्या सकाळीच ठेवल्या होत्या, छान साफ करून उन्हात वाळवल्या. आतमध्ये आणून त्यांनी बरोबर मस्त इथं एक साईडला सेटिंग, खाली विटा, त्याच्यावरती फळ्या वगैरे लावून सेट केलं इथं. आणि एक एक गुण याच्यामध्ये आता आणून ते टाकत आहेत. आमच्या दोघींचं किचनमध्ये चाललंय काम. एक साईडला आता हे दोन्ही कोठ्या गव्हाने भरून जाणार आहेत ह्या. मला असं वाटतं एका याच्यात आणून पण टाकलेत, हे बघा एका याच्यात भरलंय पण आणून आणि व्यवस्थित असं ते सेट करता येतं. म्हणजे 3-4 दिवसापासून गहू बाहेरच होता, तर तेच टेन्शन, पाऊस येतो की काय येतोय की काय. पण फायनली आज व्यवस्थित असं त्याच्यामध्ये सगळं काही कालवून वगैरे भरून मध्ये स्टोअर करून ठेवलं. आता वर्षभर काही टेन्शन नाही, वर्षभर तर नाही पण एक 6-7 महिने तर जाईल. तर 6-7 महिने काही टेन्शन नाही, जसं लागेल तसं काढून घ्यायचा आणि मग दळायला गिरणीमध्ये दळायचा. गिरण पण नीट करून आणली आहे. गिरण मध्यवर्तनी लाईटीचा आमच्या इथे थोडासा प्रॉब्लेम आहे, तर खराब झाली ती. आता दळून म्हणजे घरीच आता दळता येईल गिरणीमध्ये पीठ. तर स्वयंपाकाची तयारी स्वातीची आणि माझी इथं सुरू झालेली आहे. शंकरपाळ्याची लास्ट बॅच राहिली होती, मी तळून घेते. स्वातीचा इकडं साईडला मसाले भात वगैरे टाकते. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.